ही लोकशाही आहे जी आपण सर्वांनी मान्य केली. लोकशाहीमध्ये दर पाच वर्षानंतर निवडणुकीची प्रक्रिया चालू असते, पण मात्र ज्या वेळेस पाच वर्षानंतर निवडणुका जाहीर होतात, वेगवेगळ्या निवडणुका असतात, लोकसभेच्या असतात, विधानसभेच्या असतात, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या असतात, पण प्रामुख्याने आपण विचार करणं गरजेचं आहे की नेमकं आपण निवडून निवडणुकीच्या काळात मतदान कोणाला करायचं आणि का करायचं आणि कशासाठी करायचं. कारण की ह्या ठिकाणी व्यासपीठावरती जे सर्व उपस्थित आहे ते एका विशिष्ट विचाराने उपस्थित आहे आणि जेव्हा लोक एका विचाराने एकत्रित येतात त्यावेळेस त्यांना एकत्र ठेवण्याकरता कुठल्या ताकदीची गरज लागत नाही, कारण की त्यांचं उद्दिष्ट हे एक असतं. पण ज्या वेळेस स्वार्थापोटी जेव्हा लोक एकत्र येतात त्यावेळेस त्यांच्या स्वार्थापुरतच एकत्र येतात. स्वार्थ साधल्यानंतर वेगवेगळ्या दिशेने वाटचाल करतात. हे सांगण्याचं तात्पर्य म्हणजे की आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे की गेल्या पाच वर्षापूर्वी ज्यावेळेस निवडणुका जाहीर झाल्या, अत्यंत चांगल्या पद्धतीने लोकांची दिशाभूल केली गेली. हायटेक पद्धतीचा वापर करून मग three dimensional effect, three D effect त्याचा वापर करून उत्कृष्टपणे वक्तव्य करून एक प्रकारे लोकांची अशी दिशाभूल केल्या करण्यात आली की समोर बसताना वाटलं की वा, जर आपलं कोण कल्याण करू शकत असेल तर हेच करू शकतात. आणि म्हणून वाटेल ते आश्वासन त्या लोकांनी दिले. त्या आश्वासनाला सर्व जनता देशातली बळी पडली. बेंबीच्या देठापासून ज्यावेळेस त्यांनी वक्तव्य केलं, लोकांना सुद्धा वाटलं की काहीतरी आता खरोखर आता एवढं बोलतात आहे म्हणजे एवढं बोलतात आहे म्हणजे खरोखर खरंच बोलत असतील. पण ज्या तळमळी बोते बोलले पाच वर्षापूर्वी, ज्या तळागाळातल्या लोकांबद्दल ज्या तळमळीने बोलले, ह्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये जर अवस्था जर पाहिली, केवळ Maharashtra ची नाही तर देशातली सर्व सर्व ठिकाणची अवस्था पाहिली तर त्याच तळागाळातल्या लोकांचा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर सोयप्रमाणे विसर पडला आणि मग ह्या पाच वर्षाच्या काळात अन्यायकारक अन्यायकारक निर्णय धोरणं राबवले गेले, निर्णय घेण्यात गेले घेण्यात घेत आले आणि त्याच तळागाळातल्या लोकांना जास्तीत जास्त गाळात घालण्याचं काम करण्यात आलं. आणि मग सुरुवातीच्या काळात मला सुद्धा वाटलं, चला बघूया आता काहीतरी चांगलं काहीतरी अपेक्षा होती, ठीक आहे, आता लोकांनी एवढं बहुमत दिलंय. दररोज सकाळी लोक आपलं रेडिओ लावायचे आणि रेडिओवरती काय यायचं, मन की बात, मन की बात, मन की बात मध्ये काय असायचं त्यावेळेस, म्हणजे हे निवडणुकीच्या काळाच्या अगोदरचं म्हणतोय मी, त्या त्या तो तो काळ होता. आमचं सरकार आलं तर आम्ही गरिबांचा गरिबांच्या एक बँकेच्या खात्यात पंधरा लाख रुपये जमा करू. आमचं सरकार आलं तर शेतकऱ्यांची कर्ज माफी करू. तिसरं, आमचं सरकार आलं तर दोन कोटी लोकांना रोजगार देऊ. सगळ्यांनी ऐकलं, मतदान केलं, पटापट जाऊन सगळं चकाचक मध्ये सगळं मतदान करून वा काय मिळालं, इल्ला. आणि मग आणि मग ज्या वेळेस मी या पाच वर्षात लोकांमध्ये जातो आणि मग ही झाली त्यांची मन की बात त्यावेळेसची. आता समाजात फिरत असताना समाजातल्या लोकांची प्रतिक्रिया मी आपणासमोर मांडतोय. त्या समाजातलाच एक मी घटक आहे, त्या समाजातलेच जसं तुम्ही घटक आहात त्याचपैकी समाजातले व्यासपीठावरती सर्व मान्यवर देखील घटक आहेत. तर आता समाजातल्या त्याच या तीन मुद्द्यावरती समाजातल्या लोकांची प्रक्रिया मी विचारलं, आपलं काय मन की बात आहे? तर पहिलं म्हणजे ते म्हणाले की बँकेच्या खात्यात पंधरा लाख रुपये जमा करू. लोक म्हणाला आता म्हणायला लागले बँकेच्या आमच्या खात्यातून पंधरा लाख रुपये ते म्हणाले काढून घेऊ. ह्यांनी निर्णय घेतले, आज त्यातून ते माघार सुद्धा घेऊ शकत नाही. आणि जर घेतली त्याचा अर्थ काय निघतो की चुकीचे निर्णय घेतले, त्यामुळे त्याचं समर्थन हे करत राहणार, ज्याच्यामुळं सत्तेत बदल करणं गरजेचं आहे. आणि ह्याकरता केंद्रात केवळ Maharashtra त नाही तर संपूर्ण देशभरात प्रत्येक ठिकाणी काँग्रेस, राष्ट्रवादी मित्र पक्षांचं ज्या ज्या ठिकाणी त्या त्या राज्यामध्ये Maharashtra त असेल आणि इतर राज्यांमध्ये ज्या ज्या ठिकाणी असे जे काय आघाडी असेल त्यांच्या पाठीशी उभं राहणं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. जोपर्यंत आपण ह्यांनी घेतलेले अन्यायकारक निर्णय बाजूला करत नाही, हे कधी होणार? जोपर्यंत सत्तांतर होत नाही, तुम्ही करत नाही, तोपर्यंत हे निर्णय बाजूला आपण करू शकत नाही. तोपर्यंत खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा जी परिस्थिती होती, जी आता इंडस्ट्रीची अवस्था आहे, म्हणजे दुरावस्था म्हणले तर काय वावगं ठरणार नाही. चांगलं चाललेलं आता सुरळीत चाललेलं आता संपूर्ण भकास अवस्थेत पाहायला मिळतं. काय निर्णय घेतले, कशा करता केले घेतले, कोणाच्या हिताकरता आणि का? तोच कन्स्ट्रक्शनच्या बाबतीत ज्याच्यावरती अवलंबून संपूर्ण इंजिनियर्स, गवंडी, त्यानंतर संपूर्ण असे बरेच कामगार आहेत, त्यांची अवस्था. अन्यायकारक जी एस टी लागू केला, त्यामुळे व्यापारीचा हातबल झालाय, शेतकऱ्यांच्या आत्महत्या एवढा भर पडलाय की ज्याचं नाव ते.
त्यामुळं शेतकऱ्यांची तर अशी अवस्था झाली आहे. जन्मतो जो कर्जा घरी, जगतो कर्ज उरावरी, मरतो परी कर्ज उरी, तो भारतीय शेतकरी. आणि ही जर अवस्था शेतकऱ्याची बदलायची असेल तर सत्तेत बदल घडवून आणलं पाहिजे. आणि लोकशाहीतले तुम्ही लोक राजे आहात, सगळं तुमच्या हातात आहे. आणि त्यामुळं चांगल्या लोकांना तुम्ही निवडून द्या. चांगल्या लोकांना म्हणजे जे लोकांचं हित जोपासतात, म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि मित्र पक्षाचे ज्या ज्या ठिकाणी उमेदवार आहेत या प्रत्येक उमेदवारांना तुम्ही निवडून द्या. या सत्तेत बदल करा. आणि पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, बाबांच्या मार्गदर्शनाखाली केवळ ह्या <clears throat> राज्यात नाही तर देशात एक चांगल्या प्रकारची सत्ताचा लहर तुम्हाला पाहायला मिळेल, एवढं ह्या ठिकाणी मला आवर्जून सांगावंसं वाटतं. आणि माझ्या समोर जे आता व्यासपीठावरती ते त्या आणि इथं जे आपण जे media media social media, press media, आपण तर लोकशाहीतले लोकशाहीचा चौथा स्तंभ आहात. आम्ही एवढ्या पुरतं माझं भाषण मर्यादित आहे किंवा आमच्या सर्वांचं पोचवण्याचं काम तुम्ही लोक करत असता आणि त्यामुळं लोकांचं हित आपण पाहिलं पाहिजे. लोकांचं हित जेव्हा म्हणतो त्यामुळे तुम्ही सुद्धा या देशाचे नागरिक आहात. देशाचं हित जोपासण्याचं काम केवळ माझं नाही, या व्यासपीठावरती उपस्थित असलेल्या मान्यवरांचं नाही, इथं उपस्थित सर्व लोकशाहीतल्या राजांचं नाही, त्यांचं आमच्या सगळ्यांचं आहे. पण त्यापेक्षा जास्त जर कोणाचं असेल तर तुमचं आहे, कारण तुमच्या हातात संपूर्ण यंत्रणा आहे, लोकांपर्यंत पोचवलं पाहिजे. नाहीतर हा देश
डाऊन झाली पूर्ण.
म्हणजे
सेव्ह होतं ना ऑटोमॅटिक.
संपूर्ण प्रगतीचा मार्ग तर सोडून द्या, अधोगती पण सोडून द्या, देशोधडीला लागल्याशिवाय जाणार राहणार नाही.
टाकलं. झालं बंद. परत टाकलं. टाकलं दुसरी बॅटरी माझी.
ह्या प्रकारची अवस्था आज जर निर्णय जर आपण पाहिले, अशी अवस्था या देशाची झालेली आहे.
बंद झाला, बंद झाला.
पाच वर्ष एका थोडा कालावधी नाहीये. पाच वर्ष म्हणजे आज सुद्धा या पाच वर्षात जी दुरावस्था झाली आहे तिला पुन्हा सुधारायची असेल तर त्याला काळ जाणार आहे. काळ. आज तुम्ही संपूर्ण जर देशाची अर्थव्यवस्थेचा ग्राफ जर पाहिला, फारसा बरा नाही म्हणल्यानंतर डरमळीत आहे.
हॅलो, मंगेश बोलतो.
कोण सुखी आहे? फक्त नुसतं सगळं तुमच्या हातात याच्या एवढ्या करता म्हणतो की तुम्ही हा ज्वलंत इश्यू आहे, ह्याची ह्याचं संपूर्ण परिणाम हे लोकांना चांगल्यासाठी किंवा वाईटाकरता जे असेल हे तुमच्या हातात आहे. कारण एखाद्या इश्यू असेल त्याचा कृपया करून नॉन इश्यू करू नका. तात्काळ थोडंसं बरं वाटतं, टी आर पी असेल किंवा काय असेल मला त्यातल्या फारशी माहिती नाही, किंवा अजूनही मला काय ते व्हॉट्सअप फिट्सअपवरती मी नसतो, मला व्हॉट्स डाऊन असतं म्हणून अजून ई फिफ्टीसारखा फोन वापरतो. मला ह्या बाकीच्या भानगडी काय माहीत नसतात, पण एवढं मला माहीत आहे की आज जे सर्वसामान्य व्यक्ती आहे त्याची अवस्था अत्यंत तो ह्याला मोहताज आहे. आज उदरनिर्वाह सुद्धा करता येत नाही अशी परिस्थिती आहे. आणि त्यामुळं त्याच्यातनं सुटका जर त्याची करायची असेल तर त्याची जबाबदारी जेवढी आमच्या सर्वांची आहे तेवढीच उपस्थित तुमच्या सर्वांची, सर्व जनतेची आहे. लोकशाहीतल्या ह्या संपूर्ण Maharashtra तल्या प्रत्येक राज्यातल्या प्रत्येक व्यक्तीची आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त आपला संपूर्ण प्रिंट, इलेक्ट्रॉनिक आणि सोशल मीडियाची आहे. मी हात जोडून आपल्याला कळकळी विनंती करतो की मनापासून सांगतो, खरोखर काय गोष्टी अशा असतात की ते त्या परत आपल्याला मिळत नसतात. एक पंधरा मिनिटापूर्वी जे आपण बोललो तो इतिहास जमा झाला. म्हणजे वेळ ही परत किती जरी जीवाचा आट्टापिट्टा केला तरी ती परत मिळू शकत नाही. एकदा वेळ गेली ती गेल, वेळ गेली. आणि मग पाच वर्ष जसं गेली पाच वर्ष लोकांना, जनतेला, लोकशाहीतल्या माझ्या राजांना फक्त असं करून पश्चाताप करण्यापलीकडं काय उरलं नाही, तसं पुन्हा अशी वेळ तुम्ही स्वतःनी स्वतःवरती आणू नका. आणि तुम्ही म्हणजेच आपण मीडियाचे सर्व प्रति लोकप्रतिनिधी आपलं प्रतिनिधी खऱ्या अर्थाने साथ द्या. ह्या लोकांचं उत्कर्ष जर बघायचं असेल, ओघाने तुम्ही सुद्धा शेतकरी किंवा सामान्य कुटुंबात किंवा कुटुंबातले आहात, तुमचं सुद्धा उत्कर्षाचं तुम्ही त्यातनं झालं पाहिजे, एवढंच या प्रसंगी त्याच्या मतितार्थ आहे. आणि फार मोठे व्हा, तुम्ही मोठे झाला की एक म्हणजे साताऱ्यातले लोक मोठ्या आर्थिकदृष्ट्या प्रबळ झाले की सातारा जिल तालुका किंवा ज्या जिल्ह्यातले प्रत्येक तालुक्यातले लोक मोठे झाले, सदन झाले की जिल्हा सदन झाला, असे अनेक जिल्हे सदन झाले की Maharashtra सदन झाला, असे अनेक जिल्ह्यात अशी ही अशी प्रक्रिया राबवली गेली की संपूर्ण आपलं राज्य तर असे संपूर्ण देश सदन झाला, तरच खऱ्या अर्थाने हा देश महासत्तेकडे वाटचाल करेल आणि तरच खऱ्या अर्थाने जे छत्रपती शिवाजी महाराजांना, चव्हाण साहेबांना, त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले असे असंख्य जे त्यांनी ज्या लोकांनी आपल्या प्राण प्राणाची बाजी, प्राणाची आहुती दिली ह्या देशाकरता, जे क्रांतीवीर असतील, ज्यांनी आपल्या संपूर्ण म्हणजे स्वातंत्र्य सैनिक ह्या लोकांनी हे जे काय त्यांचं श्वास, आयुष्याचा श्वास मोजला आपल्याकरता, आपण त्यांना खऱ्या अर्थाने त्यांचा जीव म्हणजे त्यांनी केलेल्या बलिदानचं सार्थक होईल.